महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, निखिल रावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
अरे
देवाधिदेव महादेव, आमचे हे शानुदेव. साजूक तुपात नाजूक चमचा, संदीपरावांचं नाव घेते, आशीर्वाद तुमचा.
अरे वा.
तुझ्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला, दीपकचं नाव घेण्याचा मला मान भेटला पाहिजे.
अरे वा.
हिमालयावर बर्फाच्या राशी, हिमालयावर बर्फाच्या राशी, पुरुषोत्तम रावांचं नाव घेते इडन रोजच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
वरच बघते बघ. अरे बापरे.
ए हा.
पायबी सोसायटीच्या सर्व माझ्या मैत्रिणी आहेत खूप हौशी.
येस.
आणि निखिल रावांचं नाव घेते आपल्या हळदी कुंकाच्या दिवशी.
ओ.
जन्म दिला मातेने, पालन केलं पित्याने, श्यामचं नाव घेते पत्नी या नात्याने.
वाटी पावित्र्याचं फूल, हर्षलरावांचं नाव घेते, भावऱ्यांची सून.
रसिका, रसिका, रसिका.
सात आहे म्हणून
म्हणून आजचा दिवस झालाय खास.
आ जाओ.
रावांचे नाव घेण्यासाठी मला झाली मोठी आस.
एक राण्यांची सावंतांच्या घरी काय करी, नाना परी स्वयंपाक करी, अष्टपदार्थांनी भरले ताट, सुनील सावंतांचे नाव घ्यायला माझी मान आहे ताट.